संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचा उत्सव सध्या चालू आहे. आता नुकतंच इंदापूरहून पंढरपूरकडे या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. या इथून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून तुकाराम महाराजाच्या पालखीमध्ये दिंड्या सामील होत असतात. अशीच एक पालखी सध्या या सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी आलेले आहे. आणि या पालखीमध्ये विशेष म्हणजे आतापर्यंत आपण प्रत्येक पालखीचे अश्व पाहिले असतील, बैल पाहिले असतील, परंतु आताच्या या पालखी सोहळ्यामध्ये एक रेडा आणि त्या माणसाचं मांजर देखील त्या पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्या रेड्याला त्यांनी माळ देखील घातलेली आहे. त्या भाविकाचं किती यावरती श्रद्धा निश्चित अशी पांडुरंगावरती आहे, याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आता बघा, आपण पाहू शकता हा रेडा आणि त्याचे मालक आणि ते भक्त या ठिकाणी आलेले आहेत. या रेड्याविषयी ते सांगतील, आपण जाणून घेणार आहोत. त्या रेड्याला त्यांनी माळ देखील घातलेली आहे. म्हणजे बघा, पांडुरंगाच्या चरणी कशा पद्धतीने भाविक भक्त आज देखील लीन होत आहेत. आणि त्यामुळे आता आपण त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत की हे त्यांनी काय केलेलं आहे. माऊली, आपलं नाव काय?
सूरज लक्ष्मण राठोड, पाटस.
पाटस.
हा.
आपलं पालखीतलं कितवं वर्ष आहे?
अरे दुसरं आहे.
बरं, ही पालखी का, पालखीचं नाव काय, कोण आहे दिंडी मालक?
दिंडी मालक ते ते माहिती, आपण पाटसवरून येतो बस.
बरे, कोणाची?
मालक नाही कुणी आम्हाला.
हा, कॉलेज.
बर.
हा.
भानोबा देवाची ही पालखी आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये हे भाविक पाटसवरून सामील झालेले आहेत.
हा. हा.
त्यांच्याबरोबर हे मुकाप्राणी मांजर देखील आहे, हा रेडा देखील आहे आणि विशेष म्हणजे या रेड्याला माळ त्यांनी घातलेली आहे. या पालखीविषयी एक भाविक भक्त आहेत, ते आपणाला या पालखीविषयी सविस्तर सांगतील. माऊली, आपलं नाव काय?
हिरामन बाळू लाट.
बर. किती वर्ष आहे पालखीचं?
9 वर्ष.
9 वर्ष आहे. आपण सर्वजण पायी चालत असतात?
हा हा.
साधारण किती लोक आहेत?
जवळजवळ 125 लोक आहेत.
आपल्या जेवणाची, राहण्याची काय व्यवस्था असते?
आमच्याकडे तंबू वगैरे सगळे आचार्य वगैरे आहे.
आहे. चार चाकी वाहन वगैरे आहे?
हो, वाहन आहे.
नसेल तर मग काय माणसं रुमाला माणसं.
असं आहे का?
हा, घरी जेवण.
म्हणजे बघा, किती लोक आहेत पालखीत?
125.
125.
या पालखीमध्ये 125 लोक आहेत, 125 भाविक भक्त आहेत आणि त्यांच्याबरोबर तंबूची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था स्वतः त्यांनी केलेली आहे. आणि बघा, ते 9वं वर्ष आहे. अतिशय चांगल्या म्हणजे पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन अतिशय भक्तिमय वातावरणात जात असतात. परंतु आतापर्यंतच्या या पालखीमध्ये जेवढे भाविक भक्त सामील होतात त्या पालखीमधील सर्वात वैशिष्ट्यमय पालखी हे आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येक पालखीमध्ये बैल असतील, अश्व असतील, परंतु याच पालखीमध्ये आपल्याला रेडा आणि मांजर देखील पाहायला मिळतं. हे वैशिष्ट्य आहे. पांडुरंगाच्या चरणी आज सुद्धा भाविक भक्त कशा पद्धतीने आपले भक्ती दृढ करतात हे मूर्तिमंत उदाहरण आहे. मी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज, इंदापूर.